नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीच्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती मी स्वप्नील भंडारे आपलं मनस्वी स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, थंबनेल पाहून तुम्हाला या गोष्टीची जाणीव झालेली असेल की जे काय महावितरण विभागाची नजीकच्या काळामध्ये भरती होऊ शकते त्याच्याशी रिलेटेड या ठिकाणी मी आजचं सेशन या ठिकाणी घेत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, मग महावितरणने त्यांच्या विभागामध्ये काही नवीन कार्यालय या ठिकाणी चालू केलेले आहेत आणि त्या नवीन कार्यालयाकरता जी काही पदभरती या ठिकाणी होऊ शकते आणि मग नवीन कार्यालयासाठी लागणारा जो काही मनुष्यबळाचा पुरवठा आहे तर किती पदांची नवीन निर्मिती या ठिकाणी केलेली आहे त्याबाबतचं हा एक व्हिडिओ या ठिकाणी आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण स्टडी करत असताना देखील आपला जर बांधव असेल, आपला कोणी रिलेटिव्ह नातेवाईक असेल, जर तो महावितरणशी रिलेटेड जर त्याचं एज्युकेशन असेल किंवा त्याचं जर स्वप्न असेल की बाबा आपल्याला महावितरणमध्ये सरकारी जॉब मिळाला पाहिजेत, तर अशा विद्यार्थी मित्रांना हा व्हिडिओ पाठवा, कारण नजीकच्या काळामध्ये चांगल्या प्रमाणात या ठिकाणी महावितरणची भरती होणार आहे. त्याबाबतचाच हा व्हिडिओ आहे. नवीन रोजगार काय उपलब्ध झालाय, किती झालाय याबाबत तुम्हाला मी अपडेट देतो. बघा, त्या अगोदर आपल्याला एक आनंदाची गोष्ट सांगतो की जी काय धर्मादाय आयुक्तालयाची आत्ताची सध्याची जी जाहिरात आहे ते जाहिरातीचा समजा तुम्ही जर फॉर्म भरला असेल तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आपण एक ऑनलाईन TCS पॅटर्ननुसार फोकस केलेली 999 रुपयाला तुम्हाला बॅच या ठिकाणी आपण देत आहोत. फक्त 999 रुपयामध्ये ही बॅच आपल्याला या ठिकाणी उपलब्ध करून दिलेली आहे. ऑनलाईन रेकॉर्डेड बॅच आहे, 1 वर्षाची व्हॅलिडिटी आणि त्यामध्ये बघा TCS pattern या ठिकाणी फॉलो केलेला आहे. जो काय धर्मादाय आयुक्तालयानं सिलेबस या ठिकाणी दिला त्याच सिलेबसला धरून मराठी, इंग्रजी, सामान्य आणि बौद्धिक मापन चाचणी या ठिकाणी शिकवलं जाणार आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑनलाईन प्लॅटफॉर्म आहे, तज्ज्ञ नामवंत शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली TCS pattern follow केलेला आहे. आपल्याला ऑनलाईन PDF या ठिकाणी नोट्स भेटतील आणि 100+ टेस्ट आहेत. बघा, आपल्याला याकरता काय करायचे, जर काय अजून शंका असतील, काय माहिती विचारायची असेल तर 9226018181 या हेल्पलाईन नंबरवरती आपण संपर्क करायचा आहे. आमच्या इन्फिनिटी अकॅडमीचा पत्ता आहे मानकरवाडा अकॅडमी, मानकरवाडा, पत्र्या मारुती चौक, नारायणपेठ, पुणे या ठिकाणी तुम्ही प्रत्यक्ष दर्शन येऊन भेट देऊ शकता आणि बॅचबद्दल माहिती घेऊ शकता. बघा विद्यार्थी मित्रांनो, आपल्या मूळ मुद्द्याकडे आपण या ठिकाणी जाऊया. जी काय महावितरणने 1 नोव्हेंबरपासून ही जी काय नवीन कार्यालये आहेत ही प्रायोगिक तत्वावर पुनर्रचनेची अंमलबजावणी या ठिकाणी केली जाणार आहे. बघा आता विद्यार्थी मित्रांनो, महावितरणकडून राज्यात जवळजवळ तब्बल 103 नवीन कार्यालय या ठिकाणी आणि या 103 कार्यालयामध्ये 876 पदांची निर्मिती नवीन या ठिकाणी केलेली आहे. सगळ्यात महत्त्वाची आणि आनंदाची गोष्ट आहे आपल्या विद्यार्थी बांधवांसाठी ही खूप मोठी खूप खूप मोठी या ठिकाणी नवीन कार्यालय सुरू झाल्यामुळे खूप मोठी आनंदाची बातमी की जनतेला देखील या ठिकाणी वेळेवरती सुविधा मिळतील, त्याचबरोबर आपल्याला या ठिकाणी त्यामध्ये रोजगार देखील उपलब्ध होणार आहे. राज्यातील वीज ग्राहक सेवेत सुधारणा आणि कर्मचाऱ्यांवरील ताण कमी करण्यासाठी महावितरणने उपविभाग आणि शाखा कार्यालयाची पुनर्रचना करण्याचा या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे. मग ही पुनर्रचना जी काय आहे प्रायोगिक तत्वावर करण्याचा निर्णय घेतलेला आहे. सुरू झालेल्या या उपक्रमामध्ये राज्यात जवळजवळ 103 नवीन कार्यालय, 103 नवीन कार्यालय या ठिकाणी चालू होतील आणि 876 अभियंता व तांत्रिक पदांची निर्मिती. बघा कोणती पदे लक्षात असू द्या, याच्यामध्ये अभियंता असेल आणि तांत्रिक पदाची निर्मिती असेल. मग त्याच्यामध्ये बघा विद्यार्थी मित्रांनो, वायरमन असेल, गाव पातळीवरती काम करणारा, मेकॅनिकलमध्ये जे काही विद्यार्थी शिक्षण घेतलेलं असेल त्यांच्यासाठी मेकॅनिकल इंजिनियरची जी काही अभियंताची जी पोस्ट आहे या ठिकाणी ती तुम्हाला उपलब्ध होणार आहे. मग आता ही रचना जी आहे ही जी काय आहे ते 1 नोव्हेंबर म्हणजे बरोबर एका महिन्याने या ठिकाणी त्याची अंमलबजावणी होणार आहे. बघा या ठिकाणी सांगितल्याप्रमाणे 1 नोव्हेंबरला ह्याची अंमलबजावणी होणार आहे. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला दिवाळीच्या दरम्यानच या ठिकाणी तुम्हाला लगेच हे सगळ्या गोष्टी अंमलात आलेल्या दिसते. सध्या महावितरणमध्ये 16 परिमंडल आहेत आणि 147 विभाग आहेत. या 147 विभागामध्ये 652 उपविभाग आहेत आणि सध्या 3274 शाखा कार्यालय कार्यरत आहेत. मात्र ही रचना तब्बल 25 वर्षापूर्वी म्हणजे जवळजवळ 2001च्या दरम्यान या ठिकाणी करण्यात आली होती. ग्राहकांच्या संख्येनुसार ही रचना करण्यात आली होती, लक्षात असू द्या. आणि गेल्या काही वर्षापासून वाढती ग्राहक संख्या आणि कामगारांचा भार लक्षात घेता अभियंता व कर्मचारी संघटनाकडून पुनर्रचना करण्यात यावी अशी मागणी या ठिकाणी करण्यात येत होती आणि त्यानुसार या ठिकाणी या विभागानं महावितरण हा निर्णय घेतलेला आहे. बघा, नवीन रचनेनुसार ग्राहक सेवेचे काम देखभाल व दुरुस्ती आणि महसूल व देयक अशा दोन स्वतंत्र विभागात विभागले जाणार असून त्यामुळे कर्मचाऱ्यावरचे सर्व कामाची ओझे कमी होऊन प्रत्येकाची जबाबदारी या ठिकाणी ठरवली जाणार आहे. मग कामाची विभागणी या ठिकाणी केली जाणार आहे, पण त्याकरता काय करावं लागणार आहे, कामाचं आपल्याला ताण कमी करण्यासाठी मनुष्यबळ या ठिकाणी भरावं लागेल आणि म्हणून यातून तुम्हाला रोजगार उपलब्ध होईल. आणि म्हणूनच आपण स्पर्धा परीक्षेचा आहोत या यूट्यूबच्या प्लॅटफॉर्मवरून आपल्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती या ठिकाणी शेअर करत आहोत. मग आता लक्षात असू द्या, शाखा कार्यालयामुळे ग्राहकांना अधिक तत्पर सेवा देता येणार आहे. विशेष म्हणजे या पुनर्रचनेत सध्याच्या पदसंख्येत कपात होणार नाही. सगळ्यात महत्त्वाचे, पुनर्रचनेत सध्याच्या पदसंख्येत कपात होणार नाही आणि कर्मचाऱ्यांच्या आरक्षणाला धक्का न लागता नवीन पदाची भरती केली जाणार आहे. हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे आपल्या दृष्टिकोनातून आणि म्हणूनच मी तुम्हाला या ठिकाणी हे सेशन या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. महावितरणने विभागीय कार्यालयामध्ये 10 सदस्य देखभाल व दुरुस्ती पथकाची स्थापना केली आहे. हे पथक वीज यंत्रणेचा देखभाल, दुरुस्ती, तांत्रिक बिघाडाच्या निवारणाची जबाबदारी पार पाडणार आहे. ठीक आहे, सगळ्यात महत्त्वाचं आहे आपल्याला ह्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. सध्या पुनर्रचनेची ठळक वैशिष्ट्ये म्हणजे 103 कार्यालय आणि 876 नवीन पदांची निर्मिती आणि 1 नोव्हेंबरपासून ही कार्यवाही अंमलात येणार आहे, प्रत्यक्ष कार्यवाही चालू होणार आहे आणि प्रायोगिक तत्वावर ग्राहक सेवेत वाढ व सुतरता ही येण्यासाठी हे सगळा कार्यक्रम या ठिकाणी राबवण्यात येणार आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं नवीन कामाची विभागणीची काय आहे ती प्रमुख जबाबदारी असतील आणि महसूल देयक या दोन गटामध्ये विभागणी केलेली आहे. आता लक्षात असून द्या, हा जो काही विभाग आहे हा विभाग मागील 1-2 वर्षातच खूप रोजगार या ठिकाणी उपलब्ध करून दिलेले आहेत आणि अजून नवीन विभाग तयार झाल्यामुळं अजून नवीन 876 पदांची भरती आपल्यासाठी एक आनंदाची बातमी. या लवकर येणाऱ्या पुढील काळामध्ये आपल्याला महावितरणमध्ये सरकारी जॉब मिळू शकतो. विद्यार्थी मित्रांनो, इतके चांगले पगार आहेत विद्यार्थी मित्रांनो या महावितरण विभागामध्ये, अक्षरशः म्हणजे तुम्ही थक्क व्हाल पगार ऐकून, पगार ऐकून थक्क व्हाल. अभियंत्यांना तसं तर खूप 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 पेमेंट आहेत. विद्यार्थी मित्रांनो, हे सुवर्ण संधी सोडू नका, अभ्यासाला लागा. तुम्ही जर त्या एज्युकेशन रिलेटेड जर तुमचं ह्या विभागाशी संबंधित एज्युकेशन जर तुमचं असेल तर ही सुवर्ण संधी सोडू नका. आज न उद्या 100% जाहिरात येईल आणि आपलं सरकारी सेवेत सामील होण्याचं स्वप्न या ठिकाणी साकार होईल. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी थांबतो, आपली रजा घेतो. धन्यवाद.